या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर अशी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे डेकोरेशन बनवलं आहे. त्याच्याच बाजूला
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि जय श्रीराम. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आज आहे 22 जानेवारी 2024 आणि आज आहे आपले श्रीराम मंदिराचे उदघाटन.
गट.
अयोध्यामध्ये श्रीराम मंदिराचे उदघाटन आहे. तर आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही, तर थोडंफार आम्ही आज रांगोळी वगैरे काढणार आहे घरामध्ये. तर श्रीरामांची रांगोळी काढणार आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच. आणि बाहेर आपण बघूया काय काय आज डेकोरेशन कोणी काय केलेले आहेत. बाहेरच्या वातावरण जाऊन बघणार आहे कोणी कोणी रांगोळी सुंदर काढले आहेत का, की बघूया आपल्या मंदिराजवळ पण काय सजावट केली आहे, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जय श्रीराम.
जय श्रीराम.
आजचा दिवस हा प्रत्येकाला माहिती असेलच की 22 जानेवारी 2024 या रोजी आज श्रीराम मंदिराचे अयोध्यामध्ये उद्घाटन आहे. तर आज आपण त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. भगवान राम किंवा श्रीराम हे एक हिंदू धर्मातील दैवत्व भगवान नारायणाचे सातवे अवतार होते. वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्याचे ते नायक होते. ते ayodhya नगरीचे सूर्यवंशी महाराजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौशल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या तिथीला झाला. भगवान रामचंद्रांना पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम सत्यवचनी व एक पत्नीव्रत व परम दयाळू होते. तुम्हाला रामाचा अर्थ माहिती आहे का? राम म्हणजे स्वतः आनंदात रममाण असलेला आणि दुसऱ्यांना आनंदात रममाण करणारा. रामचंद्र म्हणजे श्रीराम यांचा जन्म सूर्यवंशात झाला. त्यांचा जन्म दुपारी 12 वाजता झाला, तरी त्याला रामबनू अशा तऱ्हेचे नावात सूर्य असलेले नाव दिले नाही. पुढे रामाने चंद्राचा हट्ट केल्याच्या प्रसंगावरून त्यांना रामचंद्र हे नाव पडले असावे. श्रीराम, श्रीरामचं म्हणजे काय? दुष्ट रावणाचा वध करून आणि लंका जिंकून घेतल्यानंतर म्हणजे स्वतःचे भगवंतपण दाखविल्यानंतर राम जेव्हा सीतेसह अयोध्येला परतला तेव्हा सर्व अयोध्यावासींनी त्यांचे नाव श्रीराम असे ठेवले, म्हणूनच त्यांना सगळे श्रीराम म्हणू लागले. मी ही माहिती तुम्हाला थोड्यामध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल नक्कीच कमेंट करा.
तर तुम्हाला ही श्रीरामांची रांगोळी कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून कळवा. जर या रांगोळीमध्ये माझे काही चुकलं वगैरे असेल तर मनापासून माफी मागतो. तर आपण डायरेक्टली भेटूया संध्याकाळी. संध्याकाळी आता बघूया आपण मस्त असे छान छान लोकांनी रांगोळी वगैरे काढलेले आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओच्या मधून दाखवायचा प्रयत्न करेन. आणि आमच्या इथे काही बघूया आपल्याला बाहेरचं दृश्य कसं आज दिसायला बघायला मिळतंय, रोजच्यापेक्षा काही वेगळं आज बघायला मिळेल. तर बघूया, चला आता या व्हिडिओमध्ये तुम्ही सोबत राहा. आपण आता पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हा आमच्या पाठच्या मंदिराचा परिसर आहे. इकडे सुंदर बघा, खूप सुंदर असं सजवलेलं आहे आणि पताके लावलेले आहेत भगव्या रंगाचे. आता आपण रांगोळी बघूया की ती खूप खूप छान छान रांगोळी इथे काढलेल्या आहेत. त्या आता रांगोळी बघून घेऊया आपण. खूप सुंदर सुंदर प्रत्येकाने रांगोळी काढलेल्या आहेत. प्रत्येकाने तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा श्रीराम मंदिराच्या रांगोळी काढलेल्या आहेत, श्रीरामांच्या रांगोळी काढलेल्या आहेत. काही काही लोकांनी आपली स्वतःची creativity दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा खूप सुंदर अशा रांगोळ्या काढल्या आहेत.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर अशी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे डेकोरेशन बनवलं आहे. त्याच्याच बाजूला जेव्हा श्रीराम वनवासाला गेले होते त्या टायमाला ज्या झोपडीत राहत होते तेही दाखवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की अयोध्येला तर आपण जाऊ शकलो नाही, पण या ठिकाणी सुद्धा अयोध्येसारखं आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. तर जय श्रीराम, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तर तुम्हाला कसे वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. आणि बघितलं असाल की खूप सुंदर सुंदर असं सगळ्यांनी रांगोळी काढलेली. असं वाटत नव्हतं आज की काही असं वाटत काही खूप असं वाटत दिवाळीच असं वाटत होतं. खूप असं सगळ्यांनी खूप सुंदररित्या सगळ्यांनी रांगोळी काढलेली आणि बाहेर खूप सजावट वगैरे खूप सुंदर अशी होती. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर जय श्री राम, Bye bye.
Jay shri ram.